हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा आणि लाईफ एन्जॉय करा. कामं करायची पण कामं करता करता एन्जॉय करायचा. सो आज आहे संडे, त्याच्यामुळे संडे फंडे पण असतो आणि कामाचा पण दिवस असतो. आत्ता म्हणजे काय झालं आहे, सगळं बेट्टी झालेलं आहे आणि झाडांना पाणी वगैरे सगळं घातलं, छोटी मोठी थोडीशी कामं केली. आता ब्रेकफास्टकडे वळणार आहे. पहिला ब्रेकफास्ट करायचा, पुन्हा एनर्जी कन्झ्युम करायची आणि पुन्हा कामाला लागायचं. रात्री मी मूग भिजत घातले होते, ते मूग जरा सरसरीत त्याची पेस्ट केली. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण. गरम एवढं होतं ना, केस असे वरती नुसते बांधून ठेवलेत. किचनमध्ये नको वाटतं उभं राहायला. बघा झालंय माझा, काय म्हणतात त्याला, कोणी मूग डाळीचं चिला वगैरे असं काय काय बोलतात. हां, मला वाटलं जमतंय की नाही, म्हणजे हां तर झालं व्यवस्थित. आणि healthy breakfast आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गाजर टाकलेलं आहे किसून, रवा आहे थोडा, थोडंसं दही घातलं होतं आणि मूग आपले भिजवलेले हिरवे, म्हणजे प्रोटीन्स पण आहेत. अशा प्रकारे आज स्पेशल. ओ बघा झालं ना, हे गुड, हे गुड गुड.
Very good.
हे ना खाणारी माणसं होतो आम्ही, खाण्याचे खूप शौक आहेत, पण डाएटकडे लक्ष ठेवल्यामुळे त्याच्यावरती असं कंट्रोल करावं लागतं. आणि मग कधीमधी त्या डाएटला पण असं जरा चमचमीत, म्हणजे असं बघताना असं खावंसं वाटलं म्हणजे असं करायचं. रोज आपलं तेच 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 खाणं कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतंय. चांगलं चुंगलं खायला सगळ्यांनाच आवडत. बघा कावळे कावकावायला लागले. हे हे हमारा मूग डाळीचा चिला म्हणतात बरं का याला. आमच्याकडे हे काय चिला बिला काय नाही म्हणायचं, काय म्हणायचं याला, काय हो तुमच्या भाषेत, हे काय डोसा म्हण काय म्हण. हा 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 मोठाच केला, सॉरी दणदणीत एकच खा.
हेल्दी राहा, एकच खा, हेल्दी राहा.
<laughs> आता मला करते, तुम्हाला झाला, हमको भी चाहिए बाबा. हा दोघांपुरतंच केलं होतं. या म्हणजे ब्रेकफास्ट करायला मंडळी, आज निवांत करायचा ब्रेकफास्ट. नुसते मागे काय म्हणतात हे लागल्यासारखं, चक्र पाहायला लागल्यासारखं फिरत असतो. घ्या या दणकून नाश्ता झालाय, आता जिरवायला पण पाहिजे ना. चला, स्वच्छतामुळे दर आठवड्याला संडेची कामं आणि एखादी रूम क्लीन करायची.
संडे संडे स्वच्छता मोहीम.
आकाशच्या रूममध्ये खूप पंख्यावर पण धूळ झाली होती आणि सगळं म्हटलं आता भिंती वगैरे पण झाडून घ्याव्या. उंच माणसं घरात असल्यामुळे काय होतं, मला एवढा काही प्रॉब्लेम येत नाही आणि शिडीची पण गरज लागत नाही. दोघं पण नुसतं बेडवर उभं राहिला, हात इकडे तिकडे केला तरी त्यांचं सगळं होऊन जातं. मी आपली खाली उभी राहून अशी सूचना देते. आणि छोटी खालची खाली आता सगळा कचरा पडलाय ना, हा हा सगळा मग मी झाडणार आहे. बघा किती घाण आहे, अरे बापरे किती धूळ झाली आहे. चला, सुरू झालेली आहे स्वच्छता मोहीम. आम्ही आधी ठरवलं होतं की फक्त आकाशचीच रूम स्वच्छ करायची, सगळी पुसून वगैरे घ्यायची. पण हळूहळू नंतर आमचं एक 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 रूम आणखीन वाढत गेली. आपण म्हणतो की संडे आहे, सगळा आराम करावा, पण एखाद्या संडेला हेही करून बघावं. कारण आपण जेव्हा म्हणतो ना एकमेकांबरोबर वेळ घालवण्यासाठी फक्त प्रत्येक वेळी हॉटेलमध्येच गेलं पाहिजे, बाहेर फिरायलाच गेलं पाहिजे, असं काही नाही. जेव्हा तुम्ही दोघं मिळून अशी कामं करता, हा पण एक क्वालिटी टाईम आहे, तुम्ही एकमेकांसोबत स्पेंड करता, त्याच्यामुळे पण तुमचं बॉन्डिंग होतं आणि घर पण स्वच्छ होतं आणि कामही होऊन जातात. आणि माझ्याकडे कसं सगळं व्हाईटच कलर आहे, दरवाजे व्हाईट आहेत, सगळं व्हाईट असल्यामुळे मला ते सगळं स्वच्छ करून घ्यावं लागतं. दरवाजे वगैरे पण मध्ये मध्ये सगळे पुसून घ्यावे लागतात, कारण नाहीतर मग ते दिसायला खराब दिसतं. आकाशच्या रूमनंतर आमच्या बेडरूमकडे मोर्चा वळवला आम्ही. मग म्हटलं आता लगेच ते पण करून घेऊया. मग सगळं पुसून बेड वगैरे कबट, मग हॉलकडे आलो. काय माहिती आज मिस्टरांना काय झालेलं, अंगामध्ये काय भूत संचारलं होतं की काय, एकच रूम म्हणता म्हणता सगळेच करायला घेतलं. नको नको म्हणत होती मी, तर हळू नको हे पण करूया ते पण करूया लगेहात. म्हटलं चला काय हरकत नाही. मग दोघांनी मिळून केक करत होतो, त्याच्यामुळे बरं वाटत होतं आणि ब्रेकफास्ट झाला होता त्याच्यामुळे पोटामध्ये गेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला काय माहिती कुठून एवढी ताकद आली होती. <laughs> पण जाऊ दे, त्यानिमित्ताने मग सगळं घर आज स्वच्छ झालं. म्हणजे पुढच्या संडेला मला आराम आहे, म्हणजे नेक्स्ट संडे मी काहीच करणार नाही, कारण माझं ते काम अगोदरच झालेलं आहे. आणि मग सोफा कवर पण चेंज करून घेतले आणि सगळ्या बाबांची मूर्ती वगैरे स्वच्छ पुसून घेतली, बाबांची फ्रेम सॉरी ती पण पुसून घेतली. म्हणजे एकूण काय सगळंच झालं.
दाखवणार आहेस
अरे ते मोठी ती गाणी आहे ना, ती खाली सगळी घाण होते इथे. हा हां ठीक आहे, तिथे एक सेकंड.
इथे ती गाळणी काढ.
अच्छा इथे ना बसत नाही.
कुठे अडकवायचे?
हां, कारण त्याच्यात ते बस बस हां, वर केलं तर बरंच आहे ना, म्हणजे खाली असं हे नाही होत.
अशी बस का अजून वर? तुला काढायला येते?
हां येते.
हां चल इथे बस, चल काढ.
हां बस. ते हे होतं, अडकतंय ते खाली त्या ह्याच्यामध्ये. मोठी आहे ना ती ज्यूस वगैरे गाळायला.
Hello, yes okay. बघू आता कंटाळा आला, उद्या पुढच्या रविवारी करूया ना.
घे लवकर, कपडा घे, कपडा घे. नाही लगे लगे, नको नको, लगे घे, लगे लगे लगे.
सगळं तुम्ही काय आजच करायला घेतलंय
दोन आता हे आहे तर घेऊन टाकूया, चल पटकन.
यार. मला दुसरी पण कामं आहेत अजून, स्वयंपाक करायचंय.
चल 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 चल, झालं झालं.
त्याला चिकट आहे, त्याला हेल मारायला पाहिजे ना स्प्रे स्प्रे स्प्रे. ते चिकट होतं तिकडे किचनमुळे. हे घ्या, त्या दिवशी थोडं मी केलं होतं. इथे
बस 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 बस
खाली पण करू आता दर्यात
कर ना लगे, खालचं पण घे.
घेतलं होतं मध्यंतरी मी करून, पण आता आता काय असं होत नाही एका वेळी हो सगळं.
सेकंद आलाय मोडू तर पटकन,
मग
परत मग कधी हात लागल त्यावेळेला लागल.
बापरे, आता तर त्यांनी किचन पण करायला घेतलं आणि मला पण सांगतात करूया करूया चला. मला काय भीती वाटते, एकदम सगळं केलं तर आपण नंतर आडवेच होऊन जाऊ, कारण करतो जोशमध्ये आणि नंतर मग सगळं अंग वगैरे दुखायला लागतं ना. काय माहिती त्यांना आज काय झालेलं. म्हणाले मला आज खूप फ्रेश वाटते. ते मध्ये जरा व्हायरलमुळे थंड थंड होते ना, आज त्यांच्याकडे काय म्हणतात खूप कुठून एनर्जी आली देवजाणे. म्हटलं जाऊ देत, संधीचा फायदा घेऊया, तयार झालेत तर करून घेऊया, म्हणजे मला पण बरं पडेल. मग माझे एक दोन संडे अजून मस्त जातील आराम करून लोळून पण. त्याच्यामुळे झालं सगळं एकदाचं करून. आंघोळ झाली, देवपूजा झाली, स्वच्छता सगळी झाली.
जाऊ आंघोळीला.
हो हो, ते फक्त फुलांचं आहे ना ते, त्याला फक्त स्प्रे मारा बस. स्वच्छता झाली सगळी. आता मस्त जरा थंडगार पाणी पिते, एकदम असं घशाला कोरड पडली सगळं करेपर्यंत. ऐक, पाय दुखायला लागलाय काय कळत नाही, कुठेतरी चमकला.
मोबाईल आहे का माझा?
तुमचा मोबाईल हा बघा इथे.
वाजले किती?
किती वाजले बरोबर, किती वाजले? हां,
दहा छप्पन.
जवळजवळ एक सव्वा तास काम केलं है ना, सव्वा तास लागला आम्हाला सगळं करायला.
हम्म.
फटाफट फटाफट आम्ही केलं सग. आणि मग कसं एकदा ते स्वच्छ झालं की खूप बरं वाटतं. आता मी चालली फिश आणायला. आता एवढं सगळं केल्यानंतर खाण्याचं तर पण बघितलं पाहिजे ना. आणि काहीतरी आज जरा छान आपल्या नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी माहिती आहे ना, संडे म्हणजे एक तर nonveg चिकन असतं, मटन असतं या फिश. आता फिश खायचं मूड झालं, बघते आधी चांगलं मी आता घेऊन येते काय. बघूया आता निघाली फिश आणायला. आमच्या सोसायटीच्या मागेच आहे, नेहमीचीच आहे ती माझी. सनस्क्रीन चोपडले आणि निघाले. इतकं ऊन आहे, अकरा वाजले बघा तरी इतकं ऊन आहे. बघूया आता काय मिळतात फिश.
मांदेली दे खायला.
छोटे आहेत पापलेट है ना, ठीक आहे, जाऊ द्या.
मस्त आहेत पण ताज्यात आहेत, छोट्यात.
ताजे आहेत, छोटे आहेत पण.
हा, म्हणजे मोठी सगळी बर्फाची येतात तयार आम्ही आणत.
हां, फिश घेऊन आले, ते स्वच्छ केले आणि म्हटलं आता कपड्यांच्या घड्या घालून घेऊया, कारण आता शर्मिला आली आहे, त्याच्यामुळे ती आहे सध्या किचनमध्ये भांडी वगैरे स्वच्छ करते. त्याच्यामुळे म्हटलं ही कामं करून घेऊया. सगळा पसारा पण लावून घेतला आणि आता म्हटलं थोडा पेपर वाचूया. शाम को कल कैसे आई थी वैसे ही आना पानी, फिर किधर बाहर जाऊंगी तो हाँ पहले मेरे घर पे करना. <laughs> शर्मिला गेल्यावर मी किचनमध्ये आले. मांदेलीचा रस्सा करायचा होता, पातळ हवा होता त्यांना प्यायला आणि आमच्या देशावरच्या पद्धतीप्रमाणे केला, आमचा मसाला घालून. आणि नंतर पापलेट फ्राय केले आणि छान होते, ताजे होते, छोटे होते पण चांगले होते. आणि ती चांगली देते, म्हणजे ओळखीची आहे आणि ताजी मच्छी असते तिची. कधी मी नसेल तर ती घरी पण आणून देते, पण आज संडे होता म्हटलं तेवढंच जावं आणि घेऊन यावं. तर अशा प्रकारे छान असे पापलेट फ्राय करून झालेले आहेत आणि वाव, बघूनच छान वाटतंय. का मांदेलीचा रस्सा मस्त पातळ तयार आहे, वाफ येते अजून. आणि पापलेट फ्राय आणि सगळं आवरले आता स्वच्छ, सगळा स्वयंपाक वगैरे झालं. आता मी करणार आहे माझे शॉर्ट्सचे व्हिडिओ शूट आणि सगळं आवरून केलं की मग जरा बरं वाटतं. तसं मी काही कामाचा जास्त ट्रेस घेत नाही, नंतर केलं तरी मला कोणी काय बोलत नाही, काय नाही. हे जे मला वेड लागले ना व्हिडिओ करणं, vlog बनवणं, तर घरात तुला वेड लागलं आहे सगळे म्हणतात, पण त्या वेडामध्ये मला खूप आनंद मिळतो. तर आता ते करून घेते आणि झालं काम की करायला पण मजा येते. सगळं आवरून केलं की काय होतं मग मला शूटिंग करताना, व्हिडिओवरती ॲक्टिंग करताना पण मग ट्रेस राहत नाही. मुळात मी ट्रेस घेतच नाही कामाचा, कारण मला घरात सगळे मदत करतात आणि आम्ही हसत खेळत करतो, तरी पण सगळं आवरून केलं की बायकांना जरा बरं वाटतं ना. तसं आता मी करून घेते आणि मग जेवायचं. आज यांनाच पकडलं शॉर्ट्सचा व्हिडिओ बनवायला, जरा एक कॉमेडी करायचा होता हजबंड वाईफ, आता केली. एरवी भेटत नाहीत ना, मी एकटीच असते. असं म्हटलं चला
चला जेवूया आता, बस झालं.
आता
आता जेवण जेवूया आणि मस्तपैकी वाम कुक्षी घेऊया.
नाही वाम कुक्षी नाही, त्याचा पण एक व्हिडिओ आहे, वांसुमा कुस्की कुस्की वाम वास्की मुस्की घेऊया का, असा आहे तो व्हिडिओ. माहिती आहे मी केलाय तो व्हिडिओ, बघितला तुम्ही? फिश ताट माझं रेडी आहे बघा. रस्सा, काय सलाड, कांदा, पॉपलेट फ्राय, चपाती, भात. माहिती आहे का तुम्हाला या ताटाची किंमत बाहेर खायला गेलं तर किती आहे? साडेतीनशे चारशे रुपये आहे, माहिती आहे का? चला द्या मला चारशे रुपये. आता मस्त झोप काढून झालेली आहे. आता थोडंसं बाहेर जाऊन येणार, काय थोडीशी कामं आहेत ती करणार, एखादा फेरफटका मॉलला मारणार. कारण संडेला कसं असतं माहिती आहे का, संध्याकाळच्या स्वयंपाकाचं एवढं काय टेन्शन नसतं, सकाळी सगळं झालेलं असतं.
तर आता आणि थोडंसं पाय मोकळे पण केलं तर बरं वाटतं, घरात नको वाटतं एकदम. हो, झोप काढली ना, सुस्ती आली ती घालवायची आता. चष्मा विसरले, चष्म्याशिवाय काय खरं नाही. कारण काय जर shopping करायची म्हटलं, काय घ्यायचं म्हटलं तरी पण असं चष्मा लागतो. दिला परत?
दिला परत.
काय दिलं त्याने, काय घेतलं त्याच्या बदली?
डाएट चिवडा घेतला आणि वरचे पैसे घेतले.
हां, आम्ही इथे आमच्या इथे ना एक हो म्हणजे होलसेलमध्ये तिकडे सगळं खा खाऊ मिळतो, सतरंज म्हणून, वेफर्स, चकली, चिवडा, सगळं स्नॅक्स मिळतं.
सतरंज. सगळं स्नॅक्स.
तर तिथे शेंगदाणे आणले, ते काय एवढे बरोबर नाही लागले ना, म्हणून आम्ही ते चेंज केले, त्याच्यासाठी इथपर्यंत आलो. <laughs> आणि त्याच्या बदली डाएट चिवडा घेतलाय.
डाएट चिवडा आणि पैसे थोडे रिटर्न दिले.
चांगलं आहे. बघा, खाण्यासाठी कुठपर्यंत पण जायचं.
कष्टाचे पैसे असल्यामुळं मग असं वाटतं ना आपल्याला मनातून, असं नाही का?
हो बरोबर आहे, कष्टाचे पैसे आहेत ना, नाही बरोबरच आहे. आणि त्यांना कळलं पाहिजे ना ते, नाही तर काय असंच ते म्हणतील, हां आपण कसं कंटाळा करतो, आता कुठे चेंज करायचं, मग त्यांना कसं कळणार की आपले हे खराब आहे म्हणून ही क्वालिटी.
हां,
ॲक्च्युली तसं नसतं, क म्हणजे खूप जण घेतात, वर्षानुवर्ष आम्ही तिथून घेतोय.
ते पण हे झाले की असं क्वचित होतं म्हणले, क्वचित होतं, नाहीतर नाही होत असं.
हां, काय म्हणलं, क्वचित होतं ना ते, वर्षानुवर्ष आपण घेतो. हां, असं कधी होत नाही, काहीतरी कधीतरी होतच हो, जाऊ दे. चला आता कुठे जाय जायचंय? हां, टेलरकडे, आणि मग बघू पुढे अजून काय करायचं ते.
टेलरकडे जाऊया.
नारळ पाणी प्यायचंय म्हणून बसले वाट बघत, देतोय ना म्हटलं आता ते गरम पण होतंय. जाऊन आली मी तिकडे, नाही झाले ब्लाऊज त्याचे शिवून, उद्या म्हटलं आता.
का?
तो ड्रेस पण दिला.
अरे यार, परत त्याच्यासाठी आता उद्या यावं लागेल.
ये ना आता, मी मी काय कर, मी येता येताच येईन, मी दुपारची घेऊन जाईल.
बरं,
कुठे आहे नारळ पाणीवाला?
हा काय बसलाय तो आतमध्ये, गंध लावायचं नाही म्हणून आज सांगितलंय ना, त्यामुळे तो आतमध्ये गेलाय का हे करायला.
इकडे कुठे आलाय? अच्छा का, आज काय प्रॉब्लेम आहे का? ठीक आहे, मस्त बसले इकडे, नारळ पाणी येत आहे तोपर्यंत. थोडं घराच्या बाहेर पडलं की पण बरं वाटतं आपल्याला. कसं माणसं गर्दीची पण सवय आहे ना, थोडी शांतता पण आवडते आणि थोडी मा माणसं पण असं छान वाटतं. संडेला जसं सगळे बाहेर पडलेले असतात, मार्केट वगैरे असतं. वा, इथेच मी समोरच ब्लाऊज आहे दिला, पण त्यांनी काही केलं नाही अजून, म्हणजे झालं नाही रेडी. आणि माझा एक ड्रेस पण होता, त्याचा गळा मी जरा करायला दिला होता. मला पूर्ण असं बंद गळे आवडत नाही, मग तो मी कर मी करा करायला दिला. नवीन पद्धत आहे नारळ पाणी प्यायची. ते मी ब्लाऊज करायला गेले ना, त्यांना वाटलं उशीर होईल म्हणून त्यांनी असं तसं घेतलेलं, म्हणून मी तिकडेच घेऊन टाकलं. मॉलमध्ये जायचं चाललंय, मॉलमध्ये राऊंड मारणार. ॲक्च्युली ग्रँड सेंट्रल मॉल म्हणतो आम्ही पहिल्यापासून, पण आता नेक्सस मॉल झालं तसं नाव. जवळ आहे घराच्या, तरी पण आम्हाला यायला होत नाही, वेळ नसतो. आज काहीतरी बघू आता, थोडंसं shopping पण जर जमली तर करणार, आवडलं तर.
बघू. ब्लॅक बघू, ब्लॅक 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 बघू अजून एक.
ब्लॅक नको, तो हातातला छान आहे, फ्रेश वाटतं.
हे छान आहे ब्लॅक आणि ब्लॅक पॅन्ट आहे ना, ब्लॅक घरी घालायची ब्लॅक
मग त्याच्यावरती व्हाईट.
व्हाईट खराब होतो. हा बघू ब्लॅकवर.
हां, तो एक बघ, हां ब्लॅक पॅन्टवरती.
चणे आणि शेंगदाणे भिजत घातले उद्यासाठी. सकाळी म्हणजे सकाळी उद्या हा ब्रेकफास्ट आहे. छान मॉलमध्ये ए सीमध्ये राऊंड मारून आणि आता म्हटलं कॉफी घ्यावी. पूर्वी आम्ही सतत जायचो, म्हणजे प्रत्येक संडेला किंवा एक संडे जरी नाही गेलं तर नेक्स्ट संडे तरी असं जायचोच. कोरोनापासून खूप कमी केलं आहे, कारण आमच्या इथे स्टेशनलाच आहे, जवळच आहे. पूर्वी त्याचं नाव ग्रँड सेंट्रल मॉल होतं, आता त्याचं नेक्सस झालेलं आहे. कारण तिकडे गेलं ना काही ना काहीतरी खरेदी होती. आज पण गेलो असं राऊंड मारायला, खूप कंट्रोल केलं तरी पण shopping झालीच. ही जीन्स घेतली पण ती काय मला बरोबर बसेना झाले, लूज वाटते. आणि त्याचं असं कसं बॉटम असं अशा फॅशनची आहे ती, हाय वेस्ट आणि हे. तर चेंजिंग रूममध्ये सुद्धा एवढी जायला गर्दी होती, त्यामुळे म्हटलं असंच घेतली मी साईज, म्हटलं बघू, मला माहिती आहे मला कोणती लागते, तरी पण ती कारण प्रत्येक कंपनीचं वेगवेगळं असतं ना, तर बघू उद्या चेंज करेन. आणि हा टी शर्ट घेतला, हा मला खूप छान बसला, हा मला आवडला, कारण हा स्ट्रेचेबल पण आहे आणि छान आहे, माझ्या ब्लॅक पॅन्टवरती वगैरे पण छान वाटेल. तर जास्त काय नाही, चिमुकली shopping, पण भारी वाटतं असं राऊंड मारून कधीतरी आलं की. काय पडलं, काहीतरी पडलं वाटतं, आवाज आला मिस्टरांचा काहीतरी. आणि आता म्हटलं मूवी बघायचा एक छान, कारण आता दुपारी छान झोप काढली ना, त्याच्यामुळे आता लवकर झोप येणार नाही. म्हणजे असं दणकून काम पण केलं, खाल्लं पण, झोप पण काढली आणि फिरणं पण झालं आणि थोडीशी काही ना काहीतरी खरेदी पण झाली. तर मिस्टर बोलतात तुला फिरायला नाही तर काही ना काहीतरी घेतच राहतेस. म्हटलं मग काय मॉलमध्ये नुसतंच असं फिरायचं का, <laughs> थोडंसं तरी इकडे तिकडे बघितलं तरी काहीतरी घेणं होतंच ना. तर छान गेला, मस्त गेला संडे. तुमचा कसा गेला?
तर स्वस्थ राहा, मस्त राहा, हॅप्पी राहा, छान खा आणि हेल्दी राहा. आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा हं, आणि कमेंट पण नक्की करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्याने सबस्क्राईब पण करा. चला भेटूया पुन्हा असेच. Bye, take care.